काय दिलं बाबा? हं? काय दिलं माया पोरानं माय बाई तुम्हाला? गिफ्ट काय दिलं पाडव्याचं? आई, तुमच्या पोरानं 4000 रुपये साडी घेतली ना, आता काय देईन? आता काही नाही आहे म्हणे, खाली खिशे आहेत म्हणे. चार नाही व बाई, 8000ची घेतली ना साडी त्यांना तुले, 4000ची सांगून राहिली काय? 8000ची घेतली ना. 4000च घेतली आई, 4000 तुमचे होते ना, 4000 टाकले मग गोपालरावनं. आठ कायले, चार तुमचीच होती, बाबांनी दिले होते 5000 रुपये, त्याच्यातले 1000 मी माझ्याजवळ ठेवून दिले आणि 3000 टाकून राहिले होते ते. हो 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 हो, माझ्या लक्षातच नाही राहिलं. हो हो, असं असं. मग आता काही दिलं नाही तुले? नाही तुले वच आहे, काही दिलं नाही बापा आई, काही दिलं नाही. आता काय द्यायला लागते म्हणे, एवढे दिवस झाले म्हणे लग्नाला, पहिला पाडवा आहे काय, काही दिलं नाही तुमच्या पोरानं. तुले व तेजस्विनी, तुले काय दिलं बापा? त्या पहिला पाडवा होता. मला मला अंगठी दिली ना, अंगठी दिली मला किशोररावनी, ते नंतरच्या दिवशी पूजेत ठेवली होती तेच अंगठी दिली मला. हो काय, हो तेच अंगठी दिली नाही, ती हटीच आणली होती ती करून. असं असं, चांगलं आहे चांगलं आहे, बरं आहे. मग आता कधी चालले आता मग तुम्ही तुमच्या माहेरी घरी चालल्या, मग आपल्या माईच्या घरी जायला लागेल ना भाऊबीज करायले. कोणाकोणाचा भाऊ येते, आ कोणाकोणाचे बाबा येते सांगून द्या तसं, मग पाहुणचार करायला बरं होते. एका दिवशी येते का सगळे जण, तिन्हीच्या तिन्ही येवाई माये एका दिवशी येते का सगळे, का अलग अलग दिवशी येते? कसं काय आहे, फोन गिन केलते काय? आई मी जाऊ का मग? जसं आई मला विचारत होती माझी की सासूबाई पाठवून तर ये म्हणे, मग कसं जाऊ का काय, कसं करू? आता तब्येत पाय बाई तुई, बाबा बी जाय, जाऊ जाऊ नको म्हणता येत नाही मला, डॉक्टरला विचारून जाय बापा, दगदग नको करू. सातवा महिना आहे तुले बी आता, सातवा महिना लागला, तिकडून आले की तुला साडीच नेसावं लागते आता. पाय आता कसं जमते तसं कर आता. मग जाते नाही मी, जाते मग मी जाते. जाय ना बापा, कोण रोखलं जाय बाबा, काय रोखून मी कोणाले. हा दिवाळीले यस जाच लागते लेकी बाईले, हक्काचं आहे ते, हक्काचं माहेर असते दिवाळीचं लेकी बाईचं. जाय तू व प्रियंका, त्या हो येते की काय? हो आई, माझं पण दादा येते ना. पण आई मधाताई श्वेताताई याच्या आधी जाऊ का मग आम्ही, का त्या आल्यावर जाऊ? नाही नाही, तुम्ही चालल्या जा. आता मंदा श्वेताला जरासं उशिरा आणीन मी, काहून की तेच मग साडी नेसायली डबल डबल कुठे आले करते का द्यायले, त्या दिवाळीने ते साडी नेसो ना. तुम्ही जाऊन या आपापल्या माईच्या घरी जाऊन या. तू व तेजस्विनी, ती बाबा येऊन राहिले का घ्यायले? हो माझी मम्मी येत आहे, पण माझी मम्मी काय म्हणते की म्हणते जसं एकटी नको येऊ म्हणते, तर तिघींनाही बोलावलं माझ्या मम्मीनं, छाया ताईले, प्रियंका ताईले, तिघींनाही बोलावलं. हो माय, तिघीले बोलावलं काय? तर त्याच्या मायच्या घरी चालल्या ना दिवाळीले.
हो, चालल्या त्या, पण जसं माझी मम्मी म्हणते पहिले आपल्या घरी दिवाळी करून मग तिकडे जातील म्हणते त्या. मग ती येऊन बोलावलं. मग माझे बाबा येऊन राहिले आज, गाडी चालून राहिले स्पेशल. बापरे, हो काय? मग आता सांगतो काय वेळेवर? मग गाडी आणून राहिली बाई, सांग कशाने तेजस्विनी, विनाकारण खर्च राहू दे ना. मी तर नाहीच म्हटलं होतं, पण माझ्या मम्मीला शोक आहे ना. आता ते त्या येऊन राहिले त्या वेळेवर काय तयारी, गाडीत बसलं की झालं, काय तयारी करायला लागते. चला ना आता, एवढं आग्रहानं माझ्या मम्मीने बोलावलं, चला. हो हो, चांगलं आहे ना. मी येते ना, छाताही नाही आला तरी मी येते. मला पण कुठं काय आता म्हणजे माझ्या माहेरी जाऊ मी बोर झाली. यावर्षी दिवाळी तुझ्या माहेरी. बाई हे तयारच असते बापा, तिला तर म्हणाच लागत नाही कायचं. हो चला मग ताई. हो, आईने बोलावलंच माझ्या, तुम्हाला सगळ्यांना बोलावलं. ठीक आहे बाई, मग आता इतक्या आग्रहानं बोलावलं तर जावंच लागेल नाही काय, नाही तर आईले राग येईन ना, म्हणेन की पोरी असून येऊन नाही राहिल्या. चल जाऊ दे आता, काय मायच्या घरी की मानपान नसते पाहिजे पोरींले. जा बापा जा जा, मग ती बाबा येऊन राहिले गाडी घेऊन का मग ते बाबा का मुक्कामी थांबत नाहीत काय? मग पावांतर ते बाबाले नाही, काही पावांतर नाही पाहिजे. माझे बाबा म्हणते काय आया परत पावांतरच करतं काय, पावांतर नाही पाहिजे, तसं चाल म्हणते. पाय हो भरायचं नाही जा बाबा. हां, मग सांगी सासून दिलंच नाही, आपापल्या हातानं भरा आणि आपापल्या हातानं आपापल्या मायच्या घरी घेऊन जा. मी काही येते नाही पाहायला आणि काहीच नाही, मी काही करू लागलो नाही तर मी पाहायला येत नाही. ठीक आहे, फरायचं घेऊन जा. हो हो.
अरे बाई रेखाबाई, अरे रेखाबाई, बाई व.
हा भाऊ आला का भाऊ तू माझ्या घरी आला भाऊ? बापा बापा, किती वाट पाहू राहिलेली मी तुई. म्हटलं कधी येते माया भाऊ. ये दादा ये.
हो बाई, आलो ना, सोयाबीन सोंगणं होती, उशीरच झाला बा. कुठे गेले जवई भाचा, कुठे गेले?
जवाई ती आता त्याच्या बहीणच्या घरी, ती भाचा ड्युटीवर सुट्टी जाई ना त्याले.
असं असं मस्त बांधलं बाई घर व. ओळखलंच नाही बापा मी आता मागून समोरून आलो मी तिकून, मी ओळखलंच नाही. मी म्हणलं बापा कलर गिलर दिला, मस्त जमवलं बाई आता. भाच्यानं चांगलं पालटवलं.
हो भाऊ, माया पोरगा हिराच निघाला, हिरा चांगलं पाहिलं. <laughs> चाल ना भाऊ घरात चाल ना, पाणी गिनी घे ना.
हो हो, घेतो ना पाणी गिनी घेतो. हो, साक्षीची माया आली तिथे सांगा आता, मस्त बांधलं म्हणे बाईचं घर. म्हटलं बा आता मी मागचं साली काही आलोच नाही ना बाई, सुतक होता आम्हाला तर काही आलोच नाही. भाव वड्याले भाव भिजले. त्याच्या पहिल्या वर्षी आलतो तर त्या वक्ती काही बांधलेलं नव्हतं बाई एवढं. या वर्षी मस्त जमवला कारभार गड्या.
हो. <laughs> हा हो भाऊ, चांगला जमला. चल घरात चला, दाखवतो ना अजून घर अंतरून पाना कसं मस्त साजरं बांधलं माझ्या पोरानं.
हो हो, चाल चाल चाल. भाऊबीजचा दिवस आहे तरी पोरीला आणायचा काही पत्ताच नाही याकडे. कोण चाललं म्हणतं श्वेताच्या घरी? श्वेता यायला इकडे, तिला आणायला कोण चाललं? ती काही पैकी एकही जात नाही काय? हा, अजून मी जिवंत हो ना, माझ्या पोरीला आणत नाहीत काय? अरे विद्या, विद्या.
काय तुम्ही आवाज दिला काय?
अरे हो ना. हा, म्हटलं काय आणत की नाही म्हटलं पोरीले कोणी? तीन तीन भाऊ आहे त्याले, एकाने गोट नाही काढली माझ्याजवळ की बाबा मी चाललो का काय का काय, काहीच नाही. मंदाले, श्वेताले, दिवाळीले कधी आणतात पोरं?
आता मीच म्हटलं थांबा जरा. ते मंदा काय करते माहिती का तुम्हाला? हर साल चालली येते दिवाळीले आणि तिच्या ननदची दिवाळी करतच नाही. इथंच 15-20 दिवस राहते. तिची ननद काही इतके दिवस राहत नाही, 2 दिवस राहिली की चालली जाते. आता ते मोठीची जेठानी लय चांगली आहे स्वभावानं, हर साल दिवाळी करते. पण आपल्या पोरीची काही फर्ज बनते की नाही? ननदबद्दल काही कर्तव्य आहे की नाही? तू कशी भाव जायला तर राहत देत, मग ते ननदची दिवाळी बी करत नाही. हा, असं नाही पटत मध्ये माझी पोरगी आहे म्हणून काय झालं? म्हणून मी म्हटलं यासाठी जरा उशीर आणा म्हटलं. मंदाले कसं छायले साडी मी नेसवा नेसवा लागते मग आता, हं? म्हणून म्हटलं ते साडी नेसवणं होते, तेच त्या पोरीची दिवाळी होते म्हटलं. ती गेले म्हटलं म्या तुम्ही चालल्या जा. आता तेजस्विनीचे बाबा म्हणतात की मी माया पोरी बरोबर दोघीली नेतो माया घरी दिवाळी करायला. गाडी आणून राहिली ते बस येतीनच 5-10 मिनिटात आता. मग ती तिघी जणी ते तिकडे चालल्या आता दारव्याले तेजस्विनीच्या माईच्या घरी. मग मंदा शेताले मग आणू, हं? मग काय तर ते मंदा दिवाळी तरी करीन. मग ननदची दिवाळी केली पाहिजे. भाटींचा हिस्सा खाऊ नये असं म्हणतात. लेकीबाईचं मन दुखू नये बरं. 2 दिवस राहते, एक साडी आपल्या पूर्ण जेवढ्या झाली तेवढ्याची आणि पावनचार. ते काही लय मोठं आहे काय ते करत नाही मंदी. म्हणून मी म्हटलं नाही, जरा उशिराच आणा.
असं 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 आहे का ते? हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हो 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 हो, नाही नाही, बरं ठीक आहे, बरोबर आहे. नंदाची दिवाळी केलीच पाहिजे. अच्छा, मग उशिरा जातील पोरं नाही? हो, कोपरी बाराच लोक राहते दिवाळी. चालते चालते.
हो, तेच म्हटलं मग मी. बरं, मग ते तुम्हाला काही देऊ का? नाश्ता गिश्ता देऊ का काही?
नाही हो, दिवाळी बुवा येतात म्हणतो ना, त्याच्या संगच करीन नाश्ता.
बरं, तुमच्या मनानं.
हे चांगलं केलं बाई बाई पण लाईन वायाचं नाही, दोघीला नेऊन राहिले. तसे लाईना सुनीबाईचे माई बाबा चांगले आहेत का हो? आणि मिळव आहेत चांगली, मिळून मिसळून राहतात.
सगळ्याच इवाई चांगले आहेत आपले, पण त्याची परिस्थिती जरा चांगली आहे, ते येतात. बाकीचे दोघींची प्रियंकाला तर बाबाच नाही समजा, आणि छाया बाबाची परिस्थिती जरा नाजूक आहे, त्याला सगळेच चांगले आहेत.
हो हो हो, आपल्या सुना चांगल्या घरच्या आहेत. चांगल्या घरची पोरगी, संस्कारी घरची पोरगी आणली की चांगलंच राहते. परिस्थिती नाजूक असली चालते, पण संस्कार पाहिजेत बाबा. हा, माय बापाला संस्कार असले तर पोरीली असतात. मायबाप चांगले आहे म्हणून पोरी चांगल्या आहेत त्या. चांगलं आहे बा, आपल्याला सोयरी चांगले भेटले काही असो.
हो ना, त्याला भाग्यच लागते बाबा. तर नारळातलं पाणी कोण पाहिलं तसं काय ते नशीब कोण पाहिलं, पण आपलं नशीब चांगलं, आपल्या सोयरे चांगले भेटले, सुना चांगले भेटले.
राम राम ओ बाई बा. अरे या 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 या, राम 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 राम. 100 वर्ष आयुष्य आहे तुम्हाला बाई बा. आताच आठवण काढली तुमच्या इंजिन तुमची आणि तुम्ही हजर. आ काय बोलता, 100 वर्ष आयुष्य? अरे बापा, एवढं काय करता हो जगून. <laughs> नमस्कार ताई.
हो भाऊ नमस्कार, बसा. आताच म्हटलं मी, मला तेजून सांगितलं बाय बाबा गाडी घेऊन येऊन राहिली, मी आताच सांगितलं येईल, तितक्यात तुम्ही आलेच. बसा बसा, मी पाठवलं तिले पाणी गिनी घेऊन बसा. बाईची तब्येत चांगली आहे भाऊ?
हो बाई, तब्येत गिब्येत चांगली आहे तिची. <laughs> बाकी काय म्हणते बाई अजून तुमची तब्येत? युवाई बुवा तुमची हा तब्येत चांगली आहे? दिवाळी कशी काय गेली? मजेत? टकाटक काम आहे बा आपलं. आपलं काय नो टेन्शन आहे. तीन तीन पोरं आहेत, मस्त मजा आहे. आता घरात बसून खाणेच आहे. हो बा, नशीबवान आहे तुम्ही. हा, तीन तीन पोरं आहे, काही काम करायला लागत नाही. मोरे करायला लागते बा काम, पोरगा नाही तर.
नाही नाही भाऊ, तसं काही नाही. पोरीवाले का भाग्यवान नाहीत का बापा? सांग बाई, येईल बोलायचं सुतच नाही आहे. त्या बोला वाईट नाही वाटेन का बरं पोरगा नाही तर? काही बोलतात बाई हे.
नाही बाई, पोरीवाली सुखी आहेत, पण जसं पोरावाल्याला कसं काम करायचं गरज नाही राहत ना मग. अरे नाही नाही, माझा उद्देश होता बरं, तर तुम्ही विचारलं म्हणून म्हटलं बा मी आता आता कसं सगळं आपल्या संसारात लागले, त्याच्यानं आपल्याला काही काम नाही आता बुडाबुडीले, <laughs> आपण तरी कामच लक्ष ठेवा फक्त आता, दुसरं काय नाही. हो हो, बरोबर आहे. हो हो बाई, मग तयाऱ्या करून ठेवल्या ना पोरीनं?
हो बापा, तुमच्या तिन्ही पोरीने तयारी करून ठेवल्या. निघताय काय भाऊ? थांबून जा ना आजच्या दिवस. आणि गाडी चालवत कोणाला मग ड्रायव्हर आणला काय तुम्ही आणली चालवत?
नाही बाई, ड्रायव्हर आणला ना, मला कुठे जमते बापा.
असं असं, मग ड्रायव्हरला द्या ना भाऊ आवाज. बाहेरच आहे का ड्रायव्हर? चहा पाणी नाश्ता पाणी करतील ना ती?
हो ना बाई, मी म्हटलं त्याला घरात चाल म्हटलं, लोकांचं घर नाही, मा पोरीचंच घर आहे. पण नाही म्हणते गडी, नाही येत नाही म्हणते.
अरे नाही नाही बा, आवाज देते मी जाऊ काय? चांगलं नाही वाटत. नाही नाही होय बा, मी जातो, देतो आवाज त्याली.
बरं भाऊ, बसा, मी पाठवतो तेजस्वीला पाठवतो.
हे चांगलं केलं कडे तुम्ही. हा, एक साथी पोरडून घेऊन राहिले बरा, एकाच घरी दिवाळी. हो, तेजस्वीच्या आईची इच्छा होती आपल्या पोरीला आणतोच म्हणे, दोघीले घेऊन या म्हणे यावर्षी, ते आपल्या पोरीच आहेत म्हणे. हो हो हो, चांगलं केलं, चांगलं केलं.